परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची तोडफोड करून देशविरोधी कृत्य करणाऱ्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करावी यासाठी अमळनेर भीम आर्मी संघटनेतर्फे प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच परभणी येथे ज्या भीमसैनिकावर दंगलीचे गुन्हे दाखल केले आहेत ते गुन्हे त्वरित मागे घ्यावेत असेही निवेदनात म्हटले आहे. भीम आर्मीचे कृष्णकांत शिरसाट, भूपेंद्र शिरसाट, कल्पेश बैसाने यांसह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभेच्या मतदानाच्या आदल्या दिवशी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र उर्फ विश्वनाथ पितांबर पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातून त्यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. रवींद्र पाटील हे माजी नगरसेविका कमलबाई पितांबर पाटील यांचे चिरंजीव आहेत. 12 मे 2024 रोजी विद्याविहार कॉलनीच्या कमानीजवळ दारू पिऊन काहींचा धिंगाणा सुरू होता. त्यावेळी सामंजस्य साधण्यासाठी पाटील यांनी मध्यस्थी केली होती. मात्र त्याचा वेगळा अर्थ काढत विरोधकांनी खोटा गुन्हा दाखल करून राजकारणातून संपवण्याचा कट रचला असे रवींद्र पाटील यांचे म्हणणे आहे. दरम्यान 5 डिसेंबर 2024 रोजी न्यायमूर्ती SS Jondhale यांनी रवींद्र पाटील यांची निर्दोष मुक्तता केली. या निर्णयामुळे त्यांचे अभिनंदन होत आहे. 12 डिसेंबर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे जयंतीनिमित्त नमोनगर या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. मुंडे साहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, नमोनगर, चिंतामणी कॉलनी परिसरातील नागरिक आणि वंजारी समाज बांधव उपस्थित होते. पत्रकार दिनेश पालवे यांनी सूत्रसंचालन केले. खानदेश शिक्षण मंडळ संचलित स्वर्गीय Pandharinath Chhagansheth Bhandarkar college of D pharmacy व प्रा. र. का. केले कॉलेज ऑफ बी फार्मसी महाविद्यालयात दानशूर श्रीमंत प्रताप शेठ यांची 145वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी चिटणीस प्राध्यापक डॉक्टर अरुण जैन उपस्थित होते. प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक रवींद्र माळी यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापिका स्वप्नाली महाजन व आभार प्रदर्शन प्राध्यापिका सुनीता चोपडे यांनी केले. तर यशस्वी आयोजनासाठी सर्व प्राध्यापक, प्राध्यापिकेतर कर्मचारी वर्ग व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. अमळनेर शहराला 24 तास पाणीपुरवठा करणाऱ्या योजनेच्या सर्वेक्षण कामास आणि इतर कामाला सुरुवात झाली असून नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी केले आहे.
आमदार अनिल पाटील यांनी मंजूर केलेली 24x7 पाणी पुरवठा योजना निम्न तापी प्रकल्प पाडळसरे येथून करण्यात येणार आहे. त्यासाठी शहरात कोठून कोणत्या मापाचे पाईप घ्यावे याचे सर्वेक्षण सध्या सुरू आहे. मात्र काही ठिकाणी रस्त्यांची कामे सुरू आहेत. रस्ते झाल्यास पुन्हा पाईपलाईनसाठी रस्ते फोडल्यास नागरिकांच्या पैशांचा अपव्यय होईल, म्हणून पैशांची बचत होण्यासाठी मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी आता सुरू असलेल्या रस्त्यांवर आधी पिण्याची पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे रस्त्याच्या कामाला उशीर होऊ शकतो. अनेक ठिकाणी भुयारी गटारं व नळ कनेक्शन अंडरग्राऊंड वायर तुटू शकते. भविष्यातील समस्या कायमस्वरूपी मिटवण्यासाठी नागरिकांनी त्रास सहन करावा, म्हणजे पाईपलाईन आणि त्यापाठोपाठ रस्तेही होतील, असे आवाहन मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी केले आहे. निम्न तापी प्रकल्प पाडळसरे येथून 24x7 पाणी पुरवठा योजनेमुळे अमळनेर शहराची पाणी समस्या अनेक वर्ष उद्भवणार नाही. शहराची विकासाकडे वाटचाल सुरू झाली आहे. शहरातील प्रताप महाविद्यालयातील गणित विभागाची निकिता राजू पाटील या विद्यार्थिनीने 2023च्या जळगाव जिल्हा सत्र न्यायालयाच्या कनिष्ठ लिपिक परीक्षेत उत्तीर्ण होऊन यश मिळवले आहे. महाविद्यालयाचे संचालक योगेश मुंदडे यांच्या हस्ते निकिता पाटीलचा गुणगौरव सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. यावेळी सहसचिव डॉक्टर धीरज वैष्णव, करिअर काउन्सिलिंग सेंटरचे प्रमुख डॉक्टर विजय तुंटे, उपप्राचार्य डॉक्टर अमित पाटील यांसह प्राध्यापक उपस्थित होते. या यशाबद्दल निकिता पाटील हिचे सर्वत्र स्वागत व अभिनंदन होत आहे. दहावीच्या परीक्षेत मिळवलेल्या यशाबद्दल अमळनेर तालुक्यातील गडखांब येथील योगेश्वरी पाटील हिचा जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात येऊन धनादेश प्रदान करण्यात आला आहे. माजी सैनिक व सध्या पोलीस दलात कार्यरत असलेले पंकज गुलाब पाटील यांची कन्या योगेश्वरी पंकज पाटील हिने इयत्ता दहावीत 95% मिळवले होते. 9 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी व सेवानिवृत्त मेजर डॉक्टर निलेश पाटील यांच्या हस्ते तिचा सन्मान करण्यात आला. यावेळी 20,000 रुपयांचा धनादेश व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. तिचे व कुटुंबियांचे सर्वत्र कौतुक होत आहे. नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाचे विधान परिषद सदस्य सत्यजित तांबे यांच्या निधीतून अमळनेर तालुक्यातील 15 शाळांना पोडियम आणि संगणक देण्यात आले. तालुक्यातील लोन ग्रुप माध्यमिक विद्यालय, कैलासवासी भालेराव रामभाऊ पाटील ज्युनियर कॉलेज मारवड, सु. आ. पाटील माध्यमिक विद्यालय पिंपळे, सावखेडा येथील किसनदाजी हायस्कूल, SS Patil माध्यमिक विद्यालय लोंढवे, योगेश्वर माध्यमिक विद्यालय डांगर, इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय, KD Gaikwad high school माध्यमिक विद्यालय नगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हेडावे, माध्यमिक विद्यालय टाकरखेडा, जिल्हा परिषद शाळा आमोदे, साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालय खुशालबापू आश्रमशाळा गडखांब या शाळांना आमदार सत्यजित तांबे यांच्या निधीतून संगणक आणि पोडियम असे साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी SN Patil हे होते. यावेळी माध्यमिक पतपेढीचे संचालक तुषार बोरसे, TDF अध्यक्ष सुशील भदाने, एजाज शेख यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन DA Dhangar तर आभार मुख्याध्यापिका अनिता बोरसे यांनी मानले. रुळावर एका 55 वर्षीय इसमाने धावत्या रेल्वेखाली आत्महत्या केली आहे. मयत इसम हा शरीराने मजबूत व उंच असून त्याने अंगात लायनिंगचा चौकटीचा शर्ट घातला होता, तर निळ्या रंगाचे सूट पॅन्ट, काळा निकर, पांढऱ्या रंगाचा बनियन घातला होता. 12 रोजी सायंकाळी 4:30 वाजता खांब क्रमांक 255 जवळ ही घटना घडली आहे. कोणाला ओळख पटल्यास पोलीस स्टेशनशी अवश्य संपर्क साधावा असे आवाहन हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील करीत आहेत.